बुवा यांनी आपली पहिली बारी सुंदररित्या सादरीकरण केलं. या ठिकाणी जमलेल्या माझ्या सर्व तमाम रसिक श्रोत्यांचं मनोरंजन देखील त्याचप्रमाणे केलं. बुवा, या सर्कलमधील तिसरी बारी आणि वैयक्तिक दुसऱ्या बारीला सुरुवात करतोय. बुवानी माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं. बुवा एका वाक्यात उत्तर देतोय, तुमचं उत्तर मला काय पटलेलं नाही. दुसरी गोष्ट बुवा, या लांजा तालुक्यातील नामवंत शाहीर जे लांबोरे बुवा, जर त्यांचं काही चुकलं, जर त्यांचं काही एखादी गोष्ट चुकली तर चूक मानणारे एकमेव शाहीर आहे, त्यांना माझा मानाचा मुजरा. कारण का मुंबई रंगमंचावरती ज्या वेळेला माझा शो झाला, त्याच्या अगोदर सापुताऱ्यावर शो झाला, त्यांच्या काही दोन चुका मी त्यांच्या काढल्या होत्या स्वतः, त्या त्यांनी मान्य केल्या स्वतः. आणि आज या रंगमंचावरती त्यांनी एकही चूक नाही केली संभाषणामध्ये. बुवा, तुम्हाला मानाचा मुजरा. पण बुवा, एक गोष्ट सांगू इच्छितो, तुम्ही माझ्या गणाची कटिंग दिलात. बुवा, तुम्ही माझ्या गणाची कटिंग दिलात, तो गण तुम्हाला तिकडे ऐकायला नाही गेला, पण तुमचा माणूस कोणतरी इथं आला, त्याला मी फोटो काढून दिला गणाचा, खास वहीवरती फोटो काढून दिला, तो गण वाचा बुवा, त्या गणाचा सारांश बघा, तो गण काय आहे, त्या गणाची व्याख्यान काय आहे. तुमच्या गुरुसमोर जाऊन बसा की तुम्ही दिलेली चाल किंवा त्याचं पद काय असेल ते की बरोबर आहे की चूक आहे, त्या गुरुंना विचारा. बुवा, तो गण ज्या वेळेला तुम्हाला समजेल त्यावेळेला तुम्हाला शक्तितुरा समजलं असं मी समजेल. बुवा, वाक्य लक्षात ठेवा, ज्या वेळेला तुम्हाला तो गण समजला त्यावेळेला शक्तितुरा तुम्हाला समजला असं मी समजतो. असू दे बुवा, लढण्याचा इतिहास आमचा, वाक्य बुवा तेच, लढण्याचा इतिहास आमचा, हरणं माझ्या रक्तात नाही. जोवर मैदानात उभा मी, जोवर मैदानात उभा मी, तोवर जिंकणं नियतीला शक्य नाही. मायबाप रसिको, ज्याप्रमाणे आम्हा दोन्ही शाहिरांना पहिल्या बारीला सहकार्य केला, त्याचप्रमाणे आम्हा दोन्ही शाहिरांना दुसऱ्या बारीला सहकार्य कराल अशी आशा व्यक्त करतो आणि दुसऱ्या तुमच्या समोर दुसऱ्या बारीला सुरुवात करतो. जय हिंद, जय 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 महाराष्ट्र.
Hello, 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 check, hello, hello. बरोबर आहे ना? काही सांगायची गरज नाही. हा, चला बुवा, विकास, एक विकासपूर आणि भकासपूर. हा, विकासपूर, विकास बुवा, या ठिकाणी तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करतोय. बघा, आमच्या गुरुवर्यांच्या वाचनातून गेलेलं उत्तर आहे आणि पटवून घेणारे शाहीर आहेत म्हणून म्हणतोय. बघा, भाग देतो तुमच्या विषयाला. काय म्हणायचं बघा, पार्वती महादेवास म्हणते, त्या ब्रह्मांडाचं सांभाळ आणि संगोपन होईल, होईल ना देवा? विश्वाची जबाबदारी बुद्धिमान प्राणी आपोआप घेईल ही. त्यांना संस्काराची गरज आहे. आपले देवलोकातले 16 संस्कार संपूर्ण पाण्यात, सॉरी, प्राण्यात बुद्धिमान असणाऱ्या माणसाचे देऊ. कारण कलीने मानव रूपात प्रवेश करण्यास सुरुवात केली आहे. या कलियुगामध्ये कलीने मानव रूपात प्रवेश करण्यास सुरुवात केली आहे. महादेवाने माणसास 16 प्राप्त करण्यासाठी 16 देवांना उभे केले. लग्न हा संस्कार खंडोबाने माणसाला दिला आणि माणसासाठी आदर्श कुटुंब व्यवस्था निर्माण केली. अंबाबाई कुलाची दैवता, लग्नातली ही पहिली अक्षता गावदेवी जोगेश्वरीला ही पार्वतीची रूपे म्हणून घरातली यजमानाने, आई वडील यांनी गौरीहार पूजनाला देवघरात गौरीची आराधना करायची. गौरी गौरी वधूला सौभाग्य दे, दारी आलेल्या वराला उदंड आयुष्य दे. हळूहळू तांदळाची रास वाढत असते, लग्न घटिका भरते व विवाह होतो. बुवा, हा तुमच्या प्रश्नाचा मिळालेला थोडक्यात भाग देत आहे. वाचनात गेलेला आहे. चुकीचा असेल तरी तर सांगा, बरोबर असेल तरी मान्य करून सांगा बुवा, काय हरकत नाही. चला वाजव. चला बुवा म्हणून गेलेले आहेत या ठिकाणी बारी रंगवण्यासाठी बुवा बाई बाई करून गेलेले आहेत. हा, पण बुवाची जास्त झालेली घाई आहे. हा? चला बुवा काय लंगोट लावून येणार नाही आणि आजपासून लंगोटीचा विषय स्टॉप. हा, बुवाची बूच बसलेली आहे. बुवा काय लावू शकत नाही, आपल्याला माहिती आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. बुवाची जिरलेली आहे. हा. बुवाची जिरली, बुवाची मस्ती चांगली जिरलेली आहे. बुवा लंगोटचा विषय आजपासून बंद, परत माझ्या नादाला लागायचं नाही. हा, चॅलेंज कधी ऍक्सेप्ट करायचं लक्षात घ्या. बुवा या ठिकाणी म्हणून गेलेला आहे, छोड़ेंगे न हम तेरा साथ हो साथी मरते दम तक, छोड़ेंगे न हम तेरा साथ हो साथी मरते दम तक. हा बघा काय म्हणतोय, बापा तुला पूजला भजला कृपेने देव मानाचा म्हणून घेतला आहे. बुवा थोडक्यात कटिंग घेतोय कारण वेळ फार कमी आहे, जास्त वेळ न घेता शॉर्टकट बारी आटपणार आहे, परंतु मनोरंजन नक्की करून जाणार. बघा आज या ठिकाणी या गुरु घराण्याने 21 दिवसाचा गणराया या ठिकाणी स्थापित केलेला आहे. तेव्हा काय म्हणायचं बघा, 21 दिवसाचा गण हा पूजिला कुरपाच्या घराला, 21 दिवसाचा गण हा पूजिला कुरपाच्या घराला, लांजा तालुक्यात केदारलिंग समोर, लांजा तालुक्यात केदारलिंग समोर, शेती तुऱ्याचा सामना रंगला.
दिवसाचा गडहा मोदीला गुरपाच्या गडाला, 21 दिवसाचा गडहा मोदीला गुरपाच्या गडाला, लांजा तालुक्यात केदारलिंग मोर, लांजा तालुक्यात केदारलिंग मोर, शेती तुऱ्याचा सामना पाहायला मला. तर बुवा या ठिकाणी म्हणून गेलेले आहेत गवळणीमध्ये, हो ते तुझं मी माझं लगीन गे, पुढं माझं मी बघीन गे. मला सांगा, द्वापार युगामध्ये ज्या वेळेला राधिका गोपिका होत्या तेव्हा पदर ही गोष्ट होती काय हो सांगा? हे पदर वगैरे साड्या आता आले, बरोबर काय? घागरा चोली होती तेव्हा बुवा, घागरा चोली होती, पदर हा विषय नव्हता, बरोबर की नाही? तेव्हा बुवा शब्दांचा किमियागार, हिरवागार, थंडगार. समोर कोण शाहीर आहे? जोशी शाहीर. हा, माझा नाद नाही करायचा, लक्षात घ्या. हा घुमूया, चला वाजव. खुलं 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 जोशी बुवा खुलं रे खुलं. आता हे येडं म्हणायला लागेल. हा? मी खुला आहो की येडा हे लोकांना सगळ्यांना माहिती आहे. हा बुवा, ही गावठी भाषा तुमची जरा सोडून द्या आणि खुलं रे खुलं. बुवा म्हणतात की जोशी बुवाला फार भीती आहे लांबरे बुवांची. बुवा आता हल्ली 2 वर्ष कुठं उदयास आलेलं आहे, आहे की नाही? बुवाचं 2 वर्षात कुठं चांगलं नाव झालं, आम्हाला अभिमान आहे त्या गोष्टीचा. आणि आपल्या तालुक्यातला माणूस मोठा होतोय, आम्हाला याचा गर्व आहे, अभिमान आहे. परंतु बुवा स्वतःचा मोठेपणा स्वतःच्या तोंडून करणं हे योग्य नाही बुवा. समोरच्याला कधी कमी समजू नका, तुमच्या कानात मुतून कधी जाईल ना काही कळणार, लक्षात घ्या. तेव्हा आणि बुवा म्हणून गेले, लिंबू फोरवलं बुवा आणि लिंबू फिरवलं. आता माझ्या पहिल्या लाईट गेली की नाही हो सांगा? लाईट गेली होती की नाही सांगा? आता लाईट येते जाते हे कोणत्या हातात आहे का हो दादा सुजित? लाईट हातात आहे कोणत्या? हा, आणि लिंबाचा काय संबंध आहे? आणि लिंबा फिरवणारे आम्ही माणसं नाहीत, आम्ही प्रेमानं शब्दानं जोडणारी माणसं आहेत. हा, आणि आपली जोडी अशीच अजरामर राहावी हीच या केदारलिंगाचरणी वंदन करून सांगेन. हा, एक फरमाईश आहे बघा, क्रिश राऊत, गाव सडवली रोड याचकडून माझं 2 वर्षापूर्वीचं गाणं हिट झालेलं होतं.
आई वडिलांसाठी मी जे गायलं होतं ते गाणं जीता था जिसके लिए या चालीवरती आहे. त्याच्यासाठी 201चा पारितोषिक आलेला आहे. बघा, या ठिकाणी फरमाईश नक्की पूर्ण करणार आहे. जरा वाजव. वा, गाणं कसं असावं, स्वर कसे असावे, आवाज कसा असावा, बघा. ओ, हो, हो. जीता था जिसके लिए, जिसके लिए मरता था। जीता था जिसके लिए, जिसके लिए मरता था। एक ऐसी लड़की थी जिसे मैं प्यार करता था। एक ऐसी लड़की थी जिसे मैं प्यार करता था। जन्म दिला ज्याने हा आठवरे लेकरा. जन्म दिला ज्याने हा आठवरे लेकरा. माय पित्याच्या उपकारा विसरू नको त्या परमेश्वरा. माय पित्याच्या उपकारा विसरू नको त्या परमेश्वरा. एकच ठोका काळजाच्या आरपार. हा बुवा, माझ्यासमोर हिंदी गाण्याचा कधी नाद करू नका, लक्षात घ्या. ओपन चॅलेंज आपला, ओपन चॅलेंज. हिंदी गाण्याचा माझ्यासमोर कधी नाद करायचा नाही. हा, असो. बुवा त्यांना म्हणून गेलेले आहेत, लावली तोंडाला घागर. हा, काय ते म्हणून गेले, नव्हतं मिळत पोटाला, आता कमी नाही नोटाला.
काय म्हणतो बघा, मातेच्या भेटीला बुवा नागडा चालला, हा नागडा चालला दुर्योधन.
शाबास.
हा शाबास. हा नागडा चालला, लाज शरमही नाही या दुर्योधनाला, लाज शरमही नाही या दुर्योधनाला.
मातेच्या भेटीला हा नागड चालला, मातेच्या भेटीला हा नागड चालला, हा नागड चालला, हा नागड चालला. लाज शरमही नाही या दुर्योधनाला, लाज शरमही नाही या दुर्योधनाला.
काय म्हणतो बघा?